गणपती बाप्पा मोरया. नमस्कार. Smrutigandha निर्मित आणि पु. ना. गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत गणरायाच्या नावांची गोष्ट आणि आठवणीतलं बाप्पाचं गाणं या सिरीजमध्ये मी गौरी भिडे हरिदास सर्व गणेश भक्तांचं मनापासून स्वागत करते. गणपती बाप्पाला मयुरेश्वर हे नाव कसं पडलं माहिती आहे? मग आता ही गोष्ट ऐका. प्राचीन काळात गंडकी नगरीवर चक्रपाणी नावाचा राजा राज्य करत होता. तो आणि त्याची राणी उग्रा संतती नसल्यामुळे फार दुःखात असत. म्हणून त्यांनी सूर्यदेवाची उपासना सुरू केली. कालांतराने सूर्यदेवाच्या कृपेने त्यांना पुत्ररत्न प्राप्त झालं. त्या मुलाचं नाव त्यांनी सिंधू असं ठेवलं. सिंधू जसजसा मोठा होत गेला तसतसा आणखीनच शक्तिशाली झाला. त्याने सुद्धा सूर्याची कठोर तपश्चर्या केली. त्यामुळे सूर्यदेवाने प्रसन्न होऊन त्याला वरदान म्हणून अमृत दिलं आणि असा आशीर्वाद दिला की जोपर्यंत अमृत त्याच्या नाभीमध्ये राहील तोपर्यंत त्याचा मृत्यू होणार नाही. असं अमरत्वाचं वरदान मिळाल्यामुळे सिंधू फारच उन्मत्त झाला आणि त्याच्या मनात त्रैलोक्याचा स्वामी होण्याची इच्छा निर्माण झाली. मग त्याने संपूर्ण पृथ्वी जिंकली. नंतर इंद्रदेवावर हल्ला करून त्याचाही पराभव केला. स्वर्गलोकावर ताबा मिळवल्यावर सगळ्या देवांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. पण भगवान विष्णूंनी सिंधूशी युद्ध सुरू केलं, पण त्यांनाही सिंधूला मिळालेल्या वरामुळे हरवता आलं नाही. सिंधूने बऱ्याच देवतांना कैद करून ठेवलं. सगळ्या देवांनी शेवटी गणरायाचा धावा सुरू केला. तेव्हा गणेशाने प्रसन्न होऊन सगळ्या देवांना सांगितलं, मी लवकरच देवी पार्वतीच्या पोटी जन्म घेऊन सिंधूचा वध करीन. त्याप्रमाणे त्रेतायुगात भाद्रपद शुद्ध चतुर्थीला पार्वती माता गणेश पूजन करत होती. त्यावेळी ती मूर्ती सजीव झाली. नंतर सिंधूचा वध करण्यासाठी गणपती बाप्पा मयुरावर म्हणजेच मोरावर आरूढ होऊन निघाला. त्या दोघांमध्ये भयंकर असं युद्ध झालं आणि त्यामध्ये सिंधूचा पराभव करून त्याचा वध झाला. सगळ्या देवांच्या मदतीसाठी मोरावर बसून आलेल्या गणरायाला मयुरेश्वर हे नाव पडलं. असा हा गणपती बाप्पा त्याचा धावा केल्यावर कोणाच्याही मदतीला धावतो, म्हणून देवांपासून मनुष्यापर्यंत सगळेच त्याची मनोभावे आराधना करतात. संतश्रेष्ठ तुकारामांनी सुद्धा एका अभंगात गणरायाच्या अशाच महतीचं वर्णन केलंय. त्यांनी म्हटलंय की ब्रह्मा, विष्णू आणि महेश सुद्धा ज्याची पूजा करतात असा हा गणपती मुख्य देव आहे. या गाण्याचे बोल आहेत ओंकार प्रधान रूप गणेशाचे. तुकारामांच्या या अभंगाला भूप रागामध्ये कमलाकर भागवत यांनी संगीतबद्ध केलंय, तर सुमन कल्याणपूर यांनी ते गायलेलं आहे. अतिशय मोजक्या आणि सुमधुर स्वरात गणेशाची महती या गाण्यात आहे.
तुम्ही ही मयुरेश्वराची गोष्ट आधी ऐकली होतीत का? ऐकली असेल तर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आजचा भाग आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. आजच्या भागात इथेच रजा घेते. भेटूया उद्याच्या भागात.